मित्र, आज आपण आलेले आहोत केदारेश्वर महादेव मंदिर, यवतमाळ. हे म्हटलं जातं की हे मंदिर 1500 वर्षापेक्षाही जुने आहे, जुने बांधकाम आहे. तर चला आपण पाहूया.
2 दिवस झाले, काही पताच नाही लागून राहिला तुया. मी तिकडून येत होतो.
हर हर महादेव. मित्रांनो, हे मंदिर एक अखंड दगड 1500 वर्षापेक्षा अधिक प्राचीन मंदिर आहे. एक अखंड दगडाला नक्षीकाम करून, कोरून असे नक्षीकाम करून तयार केलेले आहे. किती सुंदर मंदिर आहे ना. महादेवासमोरच नंदीजी विराजमान आहेत. चांदीचा कासव पण आहे. नंदीजी पण चांदीचेच आहेत. जय हो नंदीदेवा. आता आपण महादेवाचे दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. किती छान नक्षीकाम आहे. हे आपण आतमध्ये जात आहोत. हे पिंड पूर्ण चांदीपासून अशी तयार केलेली आहे. हे पिंड सुद्धा 1500 वर्षापेक्षा प्राचीन आहे. हे पिंडच्या समोरच ओम असं खूपच सुंदर असं प्रतिबिंब आहे. हर हर महादेव, जय हो शिवशंभो. जे तुम्हाला दगडाचे खांब दिसतात, हे एकच दगड असे कोरून नक्षीकाम केलेले आहे.
जय श्री गणेशा. जय हो गणपती बाबा. जय हो दत्त भगवान. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. पुढचे दर्शन आपण कापेश्वर महाराजांचे घेणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये.